लागले लागलाय, मोबाईलही फुटला माझा.
किती 10-15 लोक, किती 15-20 लोक होते.
15-20 लोक होते.
अजून कुठे लागलंय तुम्हाला?
बसलो होतो मी आणि माझा सहकारी ऑफिसला बसलो होतो.
हां, बर
अचानक मला काही मुलं आली, त्यामध्ये एक संतोष कांबळे ओळखीचा होता.
बर,
तर त्याने मला का आप्पा कसं काय म्हणून मला, मी त्याला आता माझ्या नेहमीच्या मध्ये म्हणलं अरे काय कसं काय, आणि त्याच्यानंतर त्याने माझ्यावर हात उचलला.
हां,
हात उचलला तर काय हात उचलला त्याने आणि डोक्यावरती माझ्या फटका बसला जोरात.
पुढे बघा, कॅमेरा बघा, कॅमेरा.
त्या जोरात फटका बसला असताना मी सावध झालो. मला काय वाटलं,
थांबा, एक तुम्ही थांबा एक मिनिट.
आता एक जखम दाखवतो.
हां आता जखम झाले ते असे असे झालेले आहेत.
बर बर
तर हे करत असताना मी सावध झालो. मी खुर्चीने त्यांना ढकललं आणि या झटापटीमध्ये माझी चेन का काय चेन होती ती रस्त्यात पडली गेली ती चेन.
बर
आणि मी ह्याच्या दिशेने अलका टॉकीच्या दिशेने, संभाजी पोलीस चौकीच्या दिशेने मी धावत गेलो.
बर.
तर अशा करत असताना त्यांनी अचानक 20-25 पोरं होती माझ्या हिशोबाने आणि त्यांनी अटॅक केला माझ्यावर.
पण काय बोलणं झालं होतं तुमचं ते? तुम्ही
पुढे बघा,
काहीही बोलणं झालं नव्हतं, काहीही बोलणं नाही.
म्हटलं तुम्ही त्यांना ओळखत होता काहीतरी काय?
कारण का आप्पा कसं काय, एवढाच विषय.
बर, हां, काय?
तुम्ही आधी त्यांना ओळखत होतात?
त्यातल्या एकाला मी ओळखतो ना,
कोण होता तो?
तो कोण?
संतोष कांबळे म्हणून. बहुतेक तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असू शकतो, माथाडी कामगाराचा वगैरे असेल बहुतेक, पण माझी माहिती घेतो मी, बहुतेक असेलच
बर.
पण तुमचे काही वाद आहेत का कोणाशी किंवा त्या ज्याला ओळखता त्याच्याशी काही कुठल्या स्वरूपाचे किरकोळ वाद वगैरे काही?
तो. काय नाही, काय नाही, काय नाही, काय
हे कशामुळे झालं असेल तुम्हाला असं वाटतं किंवा काय कर
गेल्या काही दिवसा अगोदर तुम्ही देखील असंच एक
त्या
असू शकतं, ते रिॲक्शन त्यांची असू शकते, ती
त्या आंबेकरांच्या प्रकरणामध्ये तुम्ही आंबेकरांवरती हात उचलला होता, त्याची रिएक्शन असू शकते.
रिॲक्शन असू शकते
पुढे बघा कॅमेरा.
May be.
तुम्ही आंबेकरांना मारहाण केली होती त्याच्यामुळेच मारलं असं देखील म्हणतात, त्याच्यात काय खरं आहे का? तुम्हाला काय वाटतं?
आता
कसं आहे, पवार साहेबांवर
पण त्यांनी तुम्हाला कशामुळे, तुमचा अंदाज काय, त्यांनी तुम्हाला कशामुळे मारलं असू शकतं असं वाटतं तुम्हाला?
हा,
पवार साहेबांवरती ज्यांनी ज्यांनी अलिगेशन्स केलेलं आहे ही रिॲक्शन स्वाभाविक असणार ना. 2014पासून पवार साहेबांवरती, अजितदादांवरती, सुप्रियाताईंवरती, मोठ्या साहेबांवरती कायम हे ॲलिगेशन्स करत असतात. त्या ॲलिगेशनना आम्ही ते रिॲक्शन झाली होती ती जे मी केली.
जर तुम्ही ज्याची तुम्हाला जी रिॲक्शन त्याची ही रिॲक्शन म्हणावी लागेल का?
पण तुम्ही
पण आता पॉलिटिकल आहे का वैयक्तिक आहे असं तुम्हाला वाटतं?
वैयक्तिक वाद आहे का तुमचा काही?
भाजपचे कार्यकर्ते सांगतात वैयक्तिक वाद आहे. वैयक्तिक वाद आहे त्यांनी असं.
पोलिसांना तपास.
पोलीस तपास करतील ह्याच्यामध्ये काय आहे ते, वैयक्तिक आहे का राजकीय आहे, पोलीस तपास करतील. पोलिसांना पोलिसांचं काम होऊ द्या.
पण तुमचा पण पण
मला एवढंच बोलायचं आता बस.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे आता, तुमची
तुमचं म्हणणं काय?
नाही नाही, योग्य पोलीस योग्य ती कारवाई करतील, पोलीस योग्य तो निर्णय घेतील.
मागणी काय आहे आता? बर बर,
पक्ष माझ्या बाजूने आहे ठामपणे या बाबतीत. पक्षाला माहिती आहे मी काय लेवलचा कार्यकर्ता आहे. पहिल्यापासून मी पक्षासाठी झटलोय. पहिले पक्षासाठी पक्ष वाढावा याची माझ्या कसबा विधानसभामध्ये मी कायम याची प्रयत्न करत होतो.
तुमची आता मागणी काय?
काय योग्य ती कारवाई व्हावी त्यांच्यावर,
कुठे तुम्हाला?
दाखव तुमच्या हातावर.
बस. Thank you.